पण 8 वर्षाच्या मुलांमध्ये निरागसता असते हे आपल्याला मान्यच केलं पाहिजे. कृष्ण 8 वर्षाचे असेपर्यंतच गोकुळात राहिले, मग राधेबद्दल वेगळा भाव डोक्यात त्यांच्या आला कसा असेल? आणि प्रेम होतं त्यांच्यात, पण त्या प्रेमाची व्याख्या नारद भक्तिसूत्रात नारदजींनी केलेली आहे. प्रेम कसं आहे? गुणरहितम कामनारहितम प्रतिक्षण वर्धमानम अविच्छिन्नम सूक्ष्मतर रूपम अनुभव रूपम प्रेमनये सांगता दाविता बोलिता अनुभव चित्ता चित्त जाणे. प्रेम कशाला म्हणतात माहिती? व्हॅलेंटाईन डेला एखादं रोज देणं, एखादा टेडी देणं, डेअरी मिल्कची फार मोठी कॅडबरी देणं, याला प्रेम म्हणत नाहीत. प्रेमामध्ये घेण्यापेक्षा देणं जास्त असतं आणि जे देणं असतं ते फिजिकल नसतं, ते इमोशनल असतं. त्याच्यामुळं आपल्या भावनांची देवाणघेवाण झाली पाहिजे. आणि जर एखादा तुमच्यावरती प्रेम करतोय असा दावा करत असेल तर त्याला फक्त सांगा, आयुष्यभर प्रेम करत राहा फक्त 10 फुटावरनं, आणि जर तो तरी तयार झाला तर ते प्रेम. कृष्ण आणि राधा, खरं तर आपल्या माध्यमांनी कृष्ण आणि राधेला त्यांची विटंबना केली. भागवतात असं एकही वर्णन नाही की जिथं राधेच्या गळ्यात कृष्णानं हात घातलेला आहे, राधेनं कडेवर उचलून घेतलाय हे आपण बघितलेलं आहे, पण असा गळ्यात हात घातला नाही. आता मला सांगा, तो 8 वर्षाचा, ती त्याच्यापेक्षा मोठी, तिचं लग्न झालेलं आहे, तिचा नवरा म्हातारा आहे अनया, त्याच्यामुळं एवढूशा बाळाचा हात तिच्या गळ्यात कसं काय जाईल याचा आम्ही कधी विचारच केला नाही. आम्ही कधी तर्कशास्त्र वापरतच नाही, आम्ही आमच्या बुद्ध्या वापरतच नाही. ते म्हणतात म्हणजे तसंच असलं पाहिजे, मग हेच खरं आहे, मग त्या मानानं, त्या अनुमानानं, त्यांच्या अनुभवानं आम्ही पुढे जातो, पण आपण कधी ग्रंथ वाचत नाही. कृष्ण 8 वर्षाचा बालक आहे आणि निष्काम प्रेम करणारी. बाकीच्या गवळणी प्रेम करायच्या, पण त्यांना कुणाला वेणू आवडायचा, कुणाला त्याची बासरी आवडायची, कुणाला त्याचं नाचणं आवडायचं, कुणाला त्याचं गाणं आवडायचं, पण राधा अशी एकमेव होती, याच्यातलं तिला काहीच आवडत नव्हतं, तिला फक्त कृष्णच आवडायचा.
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, मैं तो सुध बुध.
गाणं आहे ना पिले हे, मग गवळण नाही कोणाची? हा, अरे कृष्णाची. <laughs> कृष्णाची मला माहिती आहे. संत कोण आहेत? बरं जाऊ दे, चल जाऊ दे, पुढच्या वेळेला म्हण, या वेळेला आपण थांबूयात. त्याच्यावरती प्रेम करत असताना प्रपंच धंदा, तुझ्याच समानार्थी म्हणते, प्रपंच धंदा नाठवे काही, मुरलीचा नाद भरला हृदयी, पती सुखा.
विसर पडला, मुरलीचा नाद हृदयी भरला. नंद नंदन नंद नंदन मुरलीवाला, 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 नंद नंदन मुरलीवाला. त्या भगवंताला बघितलं की प्रपंच धंदा विसरायला व्हायचं. त्याच्यामुळे राधेनं ठरवलं त्याला बघितलं की वेड लागतं, त्याच्याकडे जायचं नाही. 8 दिवस राधेला बघितलं नाही, कृष्ण बेचैन झाले, राधा कशी येईना, मग तिच्याकडे जायचं. पण बरसाण्यात तर मला बंदी आहे, कारण बरसानातल्या सगळ्यांनी सांगितलेलं आहे हा आला की आमच्या सुनांना वेड लागतं, मग रूप बदलवलं पाहिजे. बदलवलं ना रूप त्यानं कासाराचं रूप धारण केलं. बनवारी का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया, बनवारी का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया.
बनवारी का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया. बनवारी का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया.
मीराबाई वर्णन करतात या प्रसंगाचं. मीराबाई म्हणतात, बनवारी का भेष बनाया, श्याम चूडी बेचने आया. तिच्या महालात घुसला आणि विचारलं तिच्या सासूला, राधा कुठे? ती म्हणली, का रे म्हाताऱ्यांना भरत नाही का? नाही नाही म्हणे, पहिले तरण्यांचे हात भरतो आणि मग म्हाताऱ्यांकडे येतो, ती कुठे ते सांगा. म्हणे हाय तिच्या खोलीमध्ये बसलेली, जा. जसा हा प्रवेश करून आत गेला, त्याच्या शरीराचा गाईच्या शेणाचा वास राधेला आला आणि तिला कळलं कार्टा आला. नुसता त्याचा वास आला तरी तिला कळलं कृष्ण आलाय. तिनं तोंड माघारी फिरवलं नाही, नाही बघायचं, नाही बघायचं. त्याला बघितलं की मग वेड लागतं, कामधंदा विसरते, घरामध्ये लक्ष लागत नाही, नाही बघायचं कृष्णाकडं. म्हणून त्याच्याकडं पाठ करूनच विचारलं, कोण आहे, काय काम आहे? त्यावेळेला कृष्णानं सांगितलं, कासार आहे, बांगड्या भरायला आलेलो आहे. बांगड्या भरू? तिनं विचारलं, रंग कोणते आणलेत? त्यावेळेला त्यानं सांगितलं, लाल रंगाच्या बांगड्या आहेत. घालू? नाही आवडत म्हणे मला. मग हिरव्या रंगाच्या बांगड्या आहेत, घालू? नाही आवडत मला. नारंगी रंगाच्या आहेत, घालू? अरे नाही आवडत मला. अगं मग आवडतं काय तुला? लाल नको, हिरव्या नको, नारंगी नको, आवडतो कसला रंग तूच सांग, तू म्हणशील त्या बांगड्या भरतो. त्यावेळेला राधेचं उत्तर आहे, चुडी लाल नहीं पहनो, चुडी हरी नहीं पहनो, चुडी लाल नहीं पहनो, चुडी हरी नहीं पहनो. अगं मग आवडतं काय? मोहे श्याम रंग मन भाया, मोहे श्याम रंग मन भाया. का तुला श्याम रंग आवडला? कारण श्याम चुडी बेचने आया. आता तोंड फिरवलं आणि म्हणली तू आलायस ना म्हणून मला फक्त तुझाच रंग आवडतो. तो म्हणला बरं माझ्याकडे तशा बांगड्याच नाही. ती म्हणली नीट हाताकडे बघ, तुझ्या हातात जेवढे गठ्ठेत ना तुझा रंग आणि त्या रंगाचा प्रभाव त्या बांगड्यांवरती पडल्यामुळं त्या बांगड्या सुद्धा श्याम रंगाच्या झालेल्या आहेत, कारण श्याम चुडी बेचने आया. आणि मग रंग कोणता झालाय माझ्या बांगड्यांचा? कृष्णानं बघितलं, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. सगळ्या बांगड्यांचा रंग श्याम रंग झाला होता आणि म्हणून मोहे श्याम रंग मन भाया, श्याम चुडी बेचने आया, बनवारी का भेस बनाया, श्याम चुडी बेचने आया. राधेनं त्याच्यावरती प्रेम केलं तर देवानं गोकुळ सोडलं आणि ते तिच्या भेटीकरता बरसाण्याला आले. जर ते गोकुळ सोडून बरसाण्याला जाऊ शकतात तर गोकुळ सोडून घुलेवाडीत येणार नाहीत का? येतील हो, पण भजन तर करा त्याचं. विठ्ठल विठ्ठल. मग एकानं ज्ञानोबांना विचारलं, आम्हाला सांगताय की देव भेटतो, प्रेम करणाऱ्यांना भेटतो, पण तुम्हाला भेटलाय? ज्ञानोबाराय म्हणतात हो मला भेटला, मी त्याला बघितलं आणि माझ्या आयुष्यातलं हेच मोठं नवल आहे की तो माझ्या आयुष्यात आलाय. अभंगाचं प्रथम चरण.
नवल देखिले कृष्ण रूपी बिंब, नवल देखिले कृष्ण रूपी बिंब,
नवल देखिले कृष्ण रूपी बिंब, नवल देखिले कृष्ण रूपी बिंब,
देखिले कृष्ण रूपी बिंब, नवल देखिले रूपी बिंब,
नवल देखिले कृष्ण रूपी बिंब, नवल देखिले कृष्ण रूपे बिंब.
सावळी स्वयंभूमूर्ती हरीची, सावळी स्वयं सावळी स्वयंभूमूर्ती हरीची,
सावळी स्वयंभूमूर्ती हरीची, सावळी स्वयंभूमूर्ती हरीची,
सावळी स्वयंभूमूर्ती हरीची, सावळी स्वयं सावळी स्वयंभूमूर्ती हरीची,
सावळी स्वयंभूमूर्ती हरीची, सावळी स्वयंभूमूर्ती हरीची.
मननी भले पिकले समाधान झाले, मननी भले पिकले समाधान झाले,
मननी वाले बिंबले समाधान झाले, मननी वाले बिंबले समाधान झाले.
नवल देखिले गुणरूपी बिंब, सावळी स्वयंभूमूर्ती हरीची, सावळी स्वयंभूमूर्ती हरीची, सावळी स्वयंभूमूर्ती हरी.
नवला देखिले कृष्ण रूपे बिंब, सावळी स्वयंभूमूर्ती हरीची, सावळी स्वयंभूमूर्ती हरीची, सावळी स्वयंभूमूर्ती हरीची, हरीची.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. वय काय, आवाज किती सुंदर आहे. आणि आत्ताच पंचमला फक्त जपा बाळा, जप, बाहेर खात जाऊ नकोस. बाहेर म्हणजे तेलकट, तुपकट, आंबट खात जाऊ नकोस. विशिष्ट वयानंतर आवाज बदलतो, पण जर रियाज असेल आणि अभ्यास केला ना तर असाच आवाज मरेपर्यंत राहील आणि भविष्यात फार मोठी उंची गाठता येईल. कारण या वयामध्ये आमच्या पोरांना बसून खायचं कसं ते कळत नाही. या वयामध्ये एवढं सुंदर गातोय तो मानलं पाहिजे. हे पण नवल देखील आहे. <laughs> नवल देखील आहे कृष्णरूपे बिंब, सावळी स्वयंभू मूर्ती हरीची. ज्ञानोबाराय म्हणतात मला माझं नवल वाटतंय. मग एका साधकानं विचारलं, ज्ञानोबा का नवल वाटतंय तुम्हाला? त्यावेळेला ज्ञानोबाराय म्हणतात चांगल्या चांगल्यांना तो भेटला नाही, तो मला दिसला आणि मी त्याला बघितला. योगी या दुर्लभ,
योगी या दुर्लभ, तो म्या देखिला साजणी, योगी या दुर्लभ. पाहता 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 मनान पुरे धणी, देखिला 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 मायम्या देवाचा देव देखिला देखिला
देखिला देखिला देखिला
देवाचा देव
देखिला देखिला.
योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजणी. आणि कसा पाहिला? पाहता पाहता मना न पुरे धणी,
तो हरे श्रीहरी पाहिला डोळे भरी, पाता पाणे दुरी सारोनिया सारोनिया, पाता पाणे दुरी सारोनिया.
मी त्याला पाहता पाहता पाहणं संपवलं आणि मी त्याच्या रूपात समरस झालो. किंवा अजून एक प्रमाण आहे, ध्यायिता कीटकी झाली भृंगी तिया क्रमिले नभ, अशी अवस्था माझी झाली. देव पहावयासी गेलो तेथे देव बघायला म्हणून गेलो पण देवच झालो. अशा रीतीनं मी त्याला बघितला आणि तो मला दिसला म्हणून नवल देखील. बरं, त्याला बघणं म्हणजे नवलच आहे. नवल केवढे केवढे न कळे कान्होबाचे कोडे, आणि ते कोडं मला सुटलं. तो मला भेटायला आला, कृष्णरूपी बिंब मला दिसलं म्हणून माझं नवल आहे. आणि शेवटी काही जण म्हणतील ज्ञानोबा पण कृष्णाकडे का वळतात? सगळ्या देवांकडे जरी गेलात ना तरी शेवट ह्याच्यापाशीच होतो. आध्यात्मिक जगताचं आडनाव म्हणजे कृष्ण आहे. वाक्य नीट आहे का? आध्यात्मिक जगताचं आडनाव म्हणजे कृष्ण आहे. तुमच्या खापर पंजाचं जर तिथपासून आपण थोडीशी वंशावळ बघूयात. पणजाचं जर नाव सांगायचं असेल तर नाव कसं लिहिलं जातं? पणजाचं नाव, खापर पणजाचं नाव आणि शेवटी काय? आडनाव. त्याच्यानंतर आज्याचं नाव सांगायचं असेल तर आज्याचं नाव, पणजाचं नाव आणि याच्यात खापर पणजा कट, पण रिमेन काय आहे? कोण? आडनाव. वडिलांकडे या, वडिलांचं नाव, आज्याचं नाव, शेवटी आडनाव. आपल्याकडे या, आपलं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव. मुलानंतर पुढं आपल्या पुढच्या पिढीकडे जा, मुलाचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव. नातवाकडे जा, नातवाचं नाव, वडिलांचं नाव, आज्याचं नाव आणि चुकले का? कट झालात तुम्ही, कधी कट करतात ते कळू देत नाहीत. नातवाचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव, आपला तिथं संबंध राहत नाही. पण ही दोन नावं जरी चेंज होणारी असतील ना, म्हणजे first name and middle name हे जरी चेंज झालं तरी जे कधीच बदलत नाही ते काय असतं?
आडनाव. तसे आदले मधले कित्येक देव बदलतील, पण शेवटचा आडनाव असणारा कृष्ण मात्र बदलत नाही. कसं ते तुम्हाला सांगते. रामनवमीचा जर सप्ताह असेल तर सप्ताह कुणासाठी? रामासाठी. चिंतन कुणाचं? रामाचं. भजन कुणाचं? रामाचं. निधिध्यासन कुणाचं? रामाचं. आत्मनिवेदन कुणाला करावं असं कीर्तनकार सांगतात? रामाला. पण शेवटचं कीर्तन कुणाचं? कुटाणाचे. काय म्हणून कृष्णाचं करायचं? रामाचा काला करा ना, पण नाही होत, काला कृष्णाचाच. महाशिवरात्रीचा सप्ताह घ्या, अख्खे 7 दिवस हर हर महादेव म्हणायचं, नम शिवाय ओम नम शिवाय, अख्खे 7 दिवस नुसतं हर हर करून टाकायचं, पण काला कुणाचा? इथंही कुटाणाच. 7 दिवस हर हर महादेव म्हणलं होत, पण काला मात्र कृष्णाचाच. बरं साधं सांगते, वारी आपण करतो पांडुरंगाची, पण पौर्णिमेला काय करतो? काला. तो कुणाचा? नवरात्राचा सप्ताह आहे, 9 दिवस 9 आया, पण काल्याला कुठेही जा, मध्ये कुणाचंही भजन करा, शेवट कुठं होतो? कृष्णावरच होतो. म्हणून आध्यात्मिक जगताचं आडनाव म्हणजे कृष्ण आहे, त्याला टाळताच येत नाही. विठ्ठल विठ्ठल. म्हणून तर तो जगद्गुरु आहे ना, कृष्णम वंदे जगद्गुरुम, तो जगाचा गुरु आहे. त्याच्यामुळे आकाशात पतितम तोयम, मी सुरुवातीला सांगितलं, आकाशातनं पडणारं पावसाचं पाणी नदीत पडू द्या, नाल्यात पडू द्या, ओढ्यात पडू द्या, शेवटी जातं कुणाला? सागराला. तसं तुम्ही पांडुरंगाला भजा, तुम्ही देवीला भजा, तुम्ही म्हसोबाला भजा, तुम्ही नाथांना भजा, दत्ताला भजा, कुणालाही भजा, शेवटी ते जाऊन कुणाला मिळणार आहे? केशवम प्रतिगच्छती. त्याच्यामुळे शेवट त्याच्याच भजनानं होणार आहे. आणि आपल्या शेवटाला पण कोण असणार आहे? तोच असणार आहे. त्यानं शेवट गोड करावा म्हणून त्याचं भजन केलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. काही जण म्हणतील पण येईल आमच्याकडे. संतांच्या संगतीनं गेलात ना तर शेवटपर्यंत संत हा माझा आहे हे सांगायला राहतील. बाकीचे स्मशानापर्यंतच येतात, स्मशानाच्या पुढे कोणी जात नाही. आणि प्रमाण आहे, मी खोटं बोलत नाही. माता पिता बंधू बहिणी
कोणी न पवती निर्वाणी,
माता पिता बंधू बहिणी कोणी न पवती निर्वाणी,
इष्टमित्र स्वजन सखे हे तव सुखाची मांडणी,
इष्टमित्र सखे सोयरे तव सुखाची मांडणी,
एकला मी दुःख भोगी कुंभ पाक जाचणी,
एकला मी दुःख भोगी कुंभ पाक जाचणी,
तेथे कोणी सोडविना एका सद्गुरु वाचोनी,
तेथे कोणी सोडविना एका सद्गुरु वाचोनी,
जागो सदैवाचा देवा परोपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारी,
धर्म जागो सदैवाचा देवा परोपकारी, आंधळ्या दृष्टी देतो, त्याचे नाव मी उच्चारी.